काय प्रतिक्रिया देणार आहात?
सर्व जनतेचा कौल आहे. सर्व भागातल्या छोट्या मोठ्या गावापासून संपूर्ण तिन्ही महाविकास आघाडीच्या पक्षांनी जनतेने जो कौल दिला आहे तो मान्य करायला पाहिजे आणि जनतेने यासाठी कौल दिला की पुढे चालून त्यांचे कामकाज चांगले व्हावी, जातीपातीचं राजकारण न होता विकासाचं राजकारण व्हावं, यासाठी जनतेने कौल दिलेला आहे.
आपण प्रत्येक गावामध्ये फिरले निवडणुकीच्या काळामध्ये, पण आपल्या भागामध्ये जे MIDC आहे, जे संपादित झालेली जमीन शेतकरी आहेत, तेच शेतकऱ्याच्या मुलाला कारखान्या कंपनीमध्ये नोकरी देत नाही.
ते आता आपण खासदार झाल्यानंतर साहेब मिटिंग घेतील आणि बोलतील, काय अडचण नाही.
यावेळेस देशात आणि राज्यात आणि देशात महाविकास आघाडी सरकार सत्ता दिसते तुम्हाला, काय चित्र आहे?
हे काँग्रेसचा एक निष्ठेचा निजर, काँग्रेस जे लोकांमध्ये एक विचार आहे, काँग्रेस सर्व समाजाला सर्व धर्माला घेऊन चालणारे हे काँग्रेस आहे. असा कोणताही धर्म नाही आहे जे काँग्रेस त्याच्यामध्ये त्याचा प्रतिनिधी नाही आहे. हा सगळ्या प्रतिनिधीला घेऊन चालणारा आहे कल्याणराव काळे. 25 वर्षापासून एक निष्ठेने, 30 वर्षापासून एक निष्ठेने युथ काँग्रेस पासून जे काम करतो आज खासदारपर्यंत, उपसभापती, आमदार दोन वेळेस पडले तरी काँग्रेसचं एक निष्ठेने काम करणं, त्याच्यात पोचपावती पूर्ण लोकांनी दिली आहे. अशा बदलल्या माणसाला त्यांनी पाळलं. ते माणूस आमचा पहिल्यापासून अंदाज होता. असा असो आम्ही असं जे कार्यकर्ते ते पहिल्यापासून अंदाज होता, 1 लाख 1.25 लाखाने आमचा कॅन्डिडेट येणार म्हणून त्या पद्धतीनं विजय झाला आणि काँग्रेस पूर्ण महाराष्ट्रामध्ये नंबर 1 पार्टी झाली.
भारतीय जनता पार्टी जी करत होती पार्टी फोडो आणि सत्ता करो, हे आता होणार का देशात?
म्हणजे पार्टी फोडो जता हे करो ते त्यांचा त्यांना काय काम आहे. मुद्दा हा आहे का सर्व समाजाला घेऊन चालणं हे काँग्रेसचा अपयश असो, काँग्रेस जर पडली तरी एक सर्व समाजाला घेऊन चालणारी काँग्रेस आहे, विचारधारा आहे काँग्रेस. तर काँग्रेस एका समाजाला घेऊन चालणारी ती पार्टी थोडी ते बीजेपी सारखी आहे, मुसलमानाला असं करा, त्याला तसं करा, त्याला तसं करा, असं नाही. हे सगळं समाजाला घेऊन चालणारी पार्टी ते काँग्रेस आहे.
राहुल गांधींनी जशी मेहनत घेतली, पूर्ण भारतामध्ये फिरले ते पायी पायी, त्याचा काय
आमचा नेता आहे ते पण आता पुन्हा देशामध्ये दोन वेळेस फिरले. एका गावामध्ये लोकांचं काय दुःख असतं, सगळ्या समाजाचं काय दुःख असतं ते राहुल गांधींनी केलेलं आहे. तर राहुल गांधी ते घराणाच असं बलिदान घराणं आहे. म्हणजे इंदिरा गांधी बलिदान गेले, त्याचे वडील बलिदान गेले, तर आमचे गांधीजी चा बलिदान गेलं, ते बलिदान वाली काँग्रेस आहे. हे असं थोडी आयता आलेले ज्यांनी भारतामध्ये हे केलं नाही, हिंदुस्थान आझादीमध्ये काय काम केलं नाही, असं थोडी सगळे पुरा काँग्रेस हे एक एक माणूस आज असं आहे की कल्याणराव काय काम करत होते, आज भाऊसाहेब जगताप असो, आम्ही असो, किरण पाटील असो, असं काही हजारो लोक जे आपल्या आपल्या परीने काम करत होते.
बरं, आता तुम्हाला सत्ता स्थापनेसाठी थोडेच उमेदवाराची गरज आहे. हे तुम्ही नितीश कुमाराची तुम्ही
नाही, आता आमचे नेते यांनी सांगितलं की जे आमचे 70 लोक गेलेले आहेत तिकडे बीजेपी मध्ये, आम्ही 70 लोकांशी संपर्क लावून आहे, आता भिवू नका, आमचा गव्हर्नमेंट येतो म्हणून. आता ते 70 लोक जे परिवर्तन होते आणि जास्त लोक जर आता आज जे गटाची निवडणूक आहे, जे गट प्रमुख आहे, जे पक्षाचे प्रमुख आहे, त्यांची निवडणूक आज बैठक आहे. त्या बैठकीमध्ये काय ठरलं जातो ते आमचे नेते ठरवून, तर आम्ही सगळ्या लहान लहान माणसाला त्याची खुशी होणारच आहे.
काय सांगणार तुम्ही? रात्रंदिवस परिश्रम घेतला, पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरले, काय कसं तुम्ही चित्र बदललं असं तुम्हाला वाटतं?
जालना लोकसभामध्ये गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर कल्याण काळे साहेब जिल्हा युवकचे अध्यक्ष असताना, त्यानंतर उपसभापती असताना आणि 10 वर्षे फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार असताना सातत्यानं जनमानसाला केंद्रबिंदू मानून काम करण्याचा प्रयत्न गेल्या 25-30 वर्षापासून सातत्यानं करत आहे. आणि निवडणूक झाली म्हणजे आपण बाजूला व्हायचं, निवडणूक आली की परत जनतेमध्ये यायचं, अशा पद्धतीनं काम करणारा हा नेता नव्हता. सातत्यानं निवडणुकीत पराभव झाल्यानंतर सुद्धा दुसऱ्या दिवशी लोकांच्या सुखदुःखामध्ये, कुठल्याही कामामध्ये हिरिरीनं भाग घेणं आणि आपल्याला माहीत असन या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या 25 वर्षामध्ये फुटलेला विकास असल, शेतकऱ्याविषयी खासदारांनी व्यक्त केलेल्या भावना असतील, अशा एकने अनेक मुद्दे हे कशामुळं झालं तर हे फक्त सत्तेमुळं झालं. आणि खऱ्या अर्थानं कल्याण काळे साहेबाला देशाच्या नेत्या सोनियाजी गांधी असतील, राहुलजी गांधी असतील, महाविकास आघाडीचे नेते माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब असतील, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, या राज्याचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले असतील, बाळासाहेब थोरात साहेब असतील, अमित देशमुख साहेब असतील, या सर्व मान्यवर नेत्यांनी कल्याण काळे साहेबाला यावेळेस उमेदवारी देऊन खऱ्या अर्थानं मी त्यांचे आभार मानू इच्छितो. कारण एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी देऊन जनमानसातल्या आज खऱ्या अर्थानं आपण बघितलं असन की 1,10,000 मतानं कल्याण काळे साहेब निवडून आले. निश्चितपणानं या मतदारसंघात खऱ्या अर्थानं आता परिवर्तन झालेलं आहे. निश्चितपणानं भविष्यकाळात विकासाचं सुद्धा परिवर्तन या ठिकाणी होईल अशी मला अपेक्षा आहे.
आपल्या जिल्ह्यामधील 8 वार्ड येतात त्याच्यात जालना जिल्ह्यामध्ये, पण 10 वर्षापासून काही विकास झाला असं जनतेचं म्हणणं आहे, काय म्हणणं आहे?
कसं आहे, गेल्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघात जवळपास 11 वार्ड येतात आणि 88,000 मतं आहे. रावसाहेब दानवे काळा आहे का गोरा आहे हे लोकांना पाहिलंच नव्हतं 15 वर्षामध्ये. पण कल्याण काळे साहेब आमदार असताना मग ते आमचं राजनगर असन, आमचं हिनानगर असन, संजयनगर असन, या भागामध्ये सातत्यानं विकास कामं करण्यासाठी त्या ठिकाणी जात होते. निवडणूक आली म्हणजे त्या ठिकाणी जातात असं कल्याण काळे साहेबाचा स्वभाव नव्हता. आमदार असताना आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक भागात, प्रत्येक गल्लीत त्यांच्या माध्यमातून काम केलं. निश्चितपणानं यावेळेस लोकांची भावना झाली होती की काम करणाऱ्या माणसाला आपण मतदान करायचं. निश्चितपणानं ते काम लोकांनी केलं आणि 10 वार्डात जवळपास 9,500ची लीड कल्याण काळे साहेबाला या फुलंब्री विधानसभा मतदारसंघातल्या काँग्रेस असतील, राष्ट्रवादी असेल, शिवसेना, ठाकरे गट असतील व मित्रपक्ष आघाडीच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन आज या ठिकाणी 9,500 मताची लीड मिळाली. निश्चितपणाने मी त्यांचंही मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
करून सर, मी
1,10,000 पराभूत झाले कल्याण काळे आणि कल्याण काळे विजय झाले.
सर, याचं कारण आहे, मी हरिभक्तपरायण बांबर्डे महाराज, प्रसिद्धी प्रमुख, महाराष्ट्र राज्य. गेले 8 वर्षापासून गल्ली ते दिल्लीपर्यंत पूर्ण राज्यामध्ये आमचा संघर्ष चालू आहे. सन्माननीय राऊत साहेब औरंगाबादला, संभाजीनगरला पांगरकर साहेब, आमचे भोसले काका असतील, तुमचे बांगर साहेब असतील, आशाताई, कविताताई, अरुण कुलकर्णी वडगावकर, आम्ही रात दिवस फिरतोय. आमचं 8 वर्षावरून उपोषण चालू आहे बुलढाण्याला. सन्मान्य मोदी साहेबांनी आम्हाला दोनदा होकार दिला, 7,500 DA, महागाई भत्ता आणि मेडिकल सुविधा द्यायच्या मान्य केल्या. कोर्टाने आदेश दिले तरी दिले नाही. आमचे 75 लाख लोक भारतभर आहे. 75 लाख इंटू 10 एका पाठीमागे. कोणाला वाटतं आमच्या मामाला मावशीला पैसे मिळू नये, पेन्शन मिळू नये? याचा तडा हा यांना बसलेला आहे. 15 ते 20 कोटी लोकसंख्या या भारत देशामध्ये आमची EPS 95ची आहे. जर मोदी साहेबांनी आता, सन्मान्य मोदी साहेबांनी आता तरी आम्हाला ते 7,500 DA, महागाई भत्ता आणि मेडिकल सुविधा द्यावात. जर त्या दिल्या नाही तर याचा परिणाम होणाऱ्या विधानसभावर होऊ शकतो आणि आमचे लोक एकखट्टी करून सने परत यांना विरोध देऊन सने आम्ही यांच्या विरोधात जाऊन मतदान करू शकतो. सन्मान्य मोदी साहेब, आमची एकच विनंती आहे की लवकरात लवकर 7,500 रुपये त्यांनी.
राहुल गांधीवरती तुम्हाला किती विश्वास आहे? राहुल गांधी सत्तेत आल्यास बदल काय होणार?
मागच्या आता प्रचारामध्ये अमरावतीमध्ये त्यांची सभा झाली तर त्यांना आम्ही विचारणा केली की बाबा आदरणीय राहुल साहेब, की आमच्या बाबतीत तुम्ही काय निर्णय घ्याल? ते म्हणे, माझं गव्हर्नमेंट आल्यानंतर, सरकार आल्यानंतर 100% तुमचा निर्णय आम्ही मार्गी लावू आणि तुम्हाला 7,500 महागाई भत्ता प्लस DA आणि मेडिकल सुविधा आम्ही देऊ, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
आपलं नाव?
बांबर्डे महाराज, प्रसिद्धी प्रमुख, महाराष्ट्र राज्य पोलीस बॉईज मराठवाडा अध्यक्ष, वारकरी संप्रदाय.
क्या मुबारकबाद नहीं कल्याण काळेला साहब 1,10,000 वोटों से लीड से चुनकर आए.
सबसे पहले मैं डॉक्टर कल्याण काळे साहब का दिल की गहराई से मुबारकबाद देता हूँ. डॉक्टर कल्याण काळे साहब ने 1,10,000 की लीड से 25 साल से जो खासदार राव साहब दानवे बीजेपी के, उनको हराया है और ये बहुत ऐतिहासिक जीत है मराठवाड़े के लिए. बहुत बड़ी जीत है कि एक 25 साल से बीजेपी का एक खासदार था, उसको गिराकर कल्याण काळे साहब ने 1,10,000 की लीड से बड़ी जीत दर्ज की है और ये हमारे जैसे कांग्रेस के जो कार्यकर्ता को उनको एक ऊर्जा का काम करने वाला है. पूरे मराठवाड़े में ये जीत भविष्य में कांग्रेस के लिए मराठवाड़े में बहुत अच्छी जीत साबित हो सकती है, क्योंकि काले साहब का जो काम है वो ग्राउंड रोड से काम है और कार्यकर्ता को देखते हुए उनको ऊर्जा मिलती है अच्छी से.
राहुल गांधी ने पूरे देश में पैदल यात्रा की, उसका क्या असर हुआ?
बहुत असर हुआ है. कश्मीर से कन्याकुमारी जो 4000 किलोमीटर राहुल गांधी जी पैदल चले हैं, उसका इंडिया अलायंस को बहुत फायदा मिला है. जैसे कि आपने नतीजे में देखा होगा क्या इंडिया अलायंस को बहुत सारी सीटें मिली है और राहुल जी की जो पदयात्रा थी उससे बहुत बड़ा फायदा हुआ है. कश्मीर से कन्याकुमारी तक एनडीए को हराकर इंडिया अलायंस अच्छी सीटें जीत जाए. सय्यद नदीम सौदागर, औरंगाबाद शहर कांग्रेस कमेटी.
साहब, कल्याण काळे साहब 1,10,000 के लिए से सीट कर जालना मतदारसंघ में, क्या
सबसे पहले मैं हमारे कांग्रेस पार्टी के तरुण और तड़फदार नेतृत्व डॉक्टर कल्याण काळे साहब को मुबारकबाद देना चाहूँगा कि उन्होंने 1,10,000 की लीड से एक केंद्रीय मंत्री को हराकर अपना जीत का परचम लहराया है और मराठवाड़ा की शान बढ़ाई है. साथ ही कांग्रेस पार्टी के लिए कांग्रेस पार्टी और कांग्रेस पार्टी की शीर्ष नेतृत्व श्रीमती सोनिया गांधी और श्री राहुल गांधी जी को भी बहुत बहुत बधाई देना चाहूँगा कि उनकी मेहनत रंग लाई और उनकी जो भारत जोड़ो यात्रा थी उसका काफ़ी बड़ी हद तक के हमारे इंडिया अलायंस को फ़ायदा मिला और काफ़ी अच्छे सीटें जीतने में पूरे हिंदुस्तान में हमारे को मदद हुई और सभी समाज का साथ इंडिया आघाड़ी को मिला है और हमारी आने वाली सरकार बनाने की हमारी राहुल जी की कोशिश चालू है. हम इसके लिए उनको शुभेच्छा देना चाहेंगे. सैयद साजिद अली कुरैशी, मायनॉरिटी, मराठवाड़ा मायनॉरिटी उपाध्यक्ष, काँग्रेस पार्टी.
शेतकऱ्याचा प्रश्न आहे, ज्या जुन्या सरकारने जे GST लावली होती शेतकऱ्याच्या खतावर, बियावर, औषधावर, जे काय आहे, तर हे जे सरकार आहे आता याने जे आम्हाला काँग्रेसचं सरकार आहे याने आश्वासन दिलं की हे GST आम्ही करून शेतकरी याच्यात खूप खुश आहे, कारण GST शेतकऱ्याला लावायलाच नाही पाहिजे खरं तर शासनानं. शेतकरी हा आणि ज्या ज्या वेळेस कांदा असन, अद्रक असन किंवा ऊस असन, जे काही शेतकऱ्याचा जे माल उत्पन्न होतो त्याला योग्य भाव मिळाला. ह्या शासनाने, मागच्या शासनाने काय केलं की माल उत्पन्न झाला तर निर्यात बंद करायची, माल भाव पडायचा, शेतकऱ्याचा आधार नुकसान व्हायचं. आणि ह्या सरकारने आता मला आश्वासन दिलेच शेतकऱ्याला की जर आपली सरकार आम्ही आलो तर तुमची कांद्याला, ऊसाला, कपाशीला, सोयाबीनला, तुरीला हा सगळा चांगला भाव मिळेल. आणि खूप काल म्हणून येणाऱ्या 13 तारखेला जे मागं मतदान झालं तर ह्या जालना जिल्ह्याच्या खासदाराला काळे साहेबाला बहुमतानं लोकांनी खूप मतदान केलं, मनाने केलं. आणि म्हणून कालचा निकाल 1,17,000 काही मतानं विजय झाला काळे साहेबाच्या, याच्यात खूप आनंद आहे, आनंद व्यक्त केला शेतकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी.
कर्मचाऱ्यांनी, कामगारांनी, कामगाराचे बी प्रश्न फार अवघड होते.
दिल्लीमध्ये मोठं आंदोलन झालं तर 750 शेतकरी त्याच्यामध्ये शहीद झाले.
हा, पडले होते.
काय सांगणार तुम्ही?
तर त्यावेळेस जे सरकार होतं कार्यरत तिथं, ते सरकारनं ते दखलच घेतली नाही. त्याला पाहायला सुद्धा नाही गेले ते शेतकऱ्याला का हे मेले का काय का काय, त्याचं अजिबात दखल घेतली नाही. म्हणून हा आजचा जे शेतकरी हा खवळून उठला होता, देशभराचं चित्र पहा तुम्ही, बदल झाला. ते जे 400 पार म्हणतो ते काय काय म्हणतो ते, त्याची 400 पारची आता त्यालाच कळालं आपण किती पार झालो म्हणून, हे त्यालाच माहीत झालं. तर मी बाकी अजून कोणाला?
काय नाव तुमचं?
गंगाधर पांडुरंग पवार, राहणार पळशी, तालुका संभाजीनगर.
चल.